शेतीच्या वादातून हिसोडा येथे तरुणाला मारहाण पोलिसांनी मला व माझ्या परिवाराला सुरक्षा द्यावी प्रदीप निकम यांची आर्थ हाक जालना जिल्ह्यामध्ये दिवसांदिवस शेतीचे वाद मोठ्या प्रमाणात होत आहेत यामध्ये कित्येकांना आपला जीव गमावा लागला आहे तर कित्येक तरुणांना विनाकारण यामध्ये फसवून त्यांचे शैक्षणिक व पुढील भवितव्य पोलिसांच्या आर आणून खराब केले जात आहे याला सर्वस्वी जबाबदार आहे जे म्हणजे गावातील राजकारण अशी एक अशीच एक घटना काल दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील हिसोडा या गावामध्ये घडली आहे या गावात वास्तव्यास असलेले प्रदीप निकम हे त्यांचा भाऊ व त्यांचे आई वडील व पत्नी मुलांना घेऊन शेती करून कसाबसा आपला उदरनिर्वाह करत आहेत मात्र त्यांची ही शेती त्यांच्याच गावातील असलेल्या उखाजी कोरडे या माजी सरपंचाच्या डोळ्यात ठसली व त्यांनी या परिवाराला त्रास द्यायला सुरुवात केली यामध्ये ही बोर्डेली परिचित जमीन असून प्रदीप निकम यांच्या काकाने ती जमीन उखाजी कोरडे यांना विकली असल्याचा दावा उखाजी कोरडे करत असून मात्र ही जमीन आमचीच आहे असा दावा प्रदीप निकम व त्यांचे वडील करत आहेत आणि या संदर्भात जिल्हा सत्र न्यायालयात ही प्रकरण न्यायप्रविष्ट आहे या मात्र सर्व बाबीला धुडकावून लावत काल पन्नास साठ जणांची टोळकी घेऊन माजी सरपंच सुखाजी कोरडे यांनी प्रदीप निकम यांच्या शेतात जबरद ताबा केला व यामध्ये प्रदीप निकम व त्यांचे भाऊ तसेच आई वडिलांना यांना जवळ मारहाण केली आहे मारहाण येथे जबर जखमी जबर जबर झाले त्यावेळी त्यांनी पारच पोलीस ठाणे गाठले परिसर तक्रार देण्यात प्रयत्न केला मात्र पोलिसांनी त्यांना मेडिकल मेमोदेत उपचारासाठी भोकरदन ग्रामीण रुग्णालयात दाखल केले मात्र प्रदीप निकम यांची तब्येत सिरियस असल्यामुळे त्यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे या ठिकाणी त्यांच्यावर रोपचार करण्यात आले आहे मात्र शेतीचे जे होईल ते होईल ते, ते कायदेशीर होईल मात्र या गावातील माजी सरपंच व त्यांच्या काही सहकार्यांनी विनाकारण त्यांच्या शेतात येऊन दारू पिऊन महिलांना व या शेतकऱ्यांना जबर मारहाण केली आहे ते त्याबद्दल त्यांच्यावर कडक कारवाई करून त्यांना शासन करावं व ते आम्हा तरुण मुलांना कुठल्या तरी बायासमोर करून यशस् करून तुझं आयुष्य उद्ध्वस्त करू अशी धमकी देत आहे त्यामुळे त्यांना पावबंद करावे अशी मागणी या तरुण शेतकऱ्यांनी केली आहे माझं नाव प्रदीप सांडोनिकम राहणार बुद्रुक तालुका जिल्हा मी सोड्या गावातला असून माझ्या शेत जमिनीचा माझ्या वडिलांनी जिल्हा सत्र न्यायालयामध्ये दावा दाखल केलेला आहे दावा प्रलंबित असताना गावगुंड वाल्मिक करार सारखा एक मोठा गुंड स्वरूपाचा माणूस उकाजी पाटील कोरडे यांनी दावा प्रलंबित असताना जमिनीची खत करून घेतले व पैशाच्या जोरावर फेरफार अडवला असताना सुद्धा पंधरा दिवसात कलेक्टर जिल्हा तहसीलदार सगळ्यांना निवेदन देऊन त्यांनी दावा प्रलंबित असताना फेर फेर करून आणला मंडळ अधिकाऱ्याशी संगमत करून पैसे देऊन अशा असताना सुद्धा मी त्याला विचार तो माझ्या शेतामध्ये काल आला त्यांनी काल शेतामध्ये माझ्या शेतामध्ये हरभऱ्याचा भुसा होता त्या भुसाला आग लावून दिली व ट्रॅक्टर घेऊन आला त्या ट्रॅक्टर सोबत गावातील जवळपास त्याचे जवळपास ऐंशी नव्वद भाऊबंद होते बहुमत असताना सुद्धा त्यांनी बाहेरील गावी ट्रॅक्टर आणला बाहेर गावी ट्रॅक्टर सोबत त्यांनी वीस पंचवीस गुंडा आणले त्यांच्या हातामध्ये कोराडीचे पावड्याचे दांडे होते पावड्याचे दांडे असताना त्यांनी आम्हाला अनुष मारहाण केली व जमिनीत येतो म्हणजे त्याच्या असा ताबा टाकला की मी गुंड स्वरूपाचा वृत्तीचा माणूस आहे मी काय तुम्हाला दाखवून देतो मी म्हटलं त्याला की तू पोलीस स्वरूपाचा वॉस्टे आण आणि तुझी जमीन घे न्याय जर कधी कोर्टानं तुझ्या विचार दिला तर तुला मी जमीन देऊन टाकेन किंवा माझ्या विरोधात माझ्या मला ताबा जमीन दिली तर तू सोडून देशील का तो असा विचित्र धमक्या देऊ लागला शिवेगाव करू लागला माझ्या आईला वडताड केली माझ्या जो पूर्ण व्हिडिओ आहे त्याच्या हातामध्ये काठे आहे दांडे आहे कुराडीचे सगळं असताना सुद्धा तो पोलीस स्टेशनला म्हणजे त्याचं वजन जास्त असताना राजकीय वजन जास्त असताना तेवढंच नाही ते तिथे ना स्प्राईटच्या बाटल्या व दारू आणून दारू लोकांना तिथे दारूच्या नशेमध्ये दंग करून आमच्यावर दंगल घालवण्याचा प्रयत्न केला व बोलला की यांना ट्रॅक्टर खाली मारून टाक एक दोन कोटी रुपये भरून देऊ तेवढं काही टेन्शन घेऊ नका सर्व लोक धावाळून अंगावर धावून आले व आम्हाला अनुष मारहाण केली एवढे असताना सुद्धा मी पारा पोलीस स्टेशनला गेलो असता आमच्या अगोदर तो तिथे जाऊन पोहोचला व राजकीय दबाव असल्यामुळे आम्ही तिथं बोल मला जास्त मारहाण लागली होती मुक्का मार लागला होता इथं काडीनं आणि दगडाने मारहाण केली होती मुक्का मार, ला मार मेंदूला लागला माझ्या वडिला सुद्धा डोक्यात मारहाण केली पूर्ण रक्तानं भरलेलं आहे एवढं असताना सुद्धा त्याची एवढी दहशत गावामध्ये त्यानं गावातील पन्नास ते साठ एकर जमीन गायरान तो पंधरा वर्ष सरपंच असताना पूर्ण गायरान जमीन त्याच्या दी वाटून दिली त्याच्या समाजाच्या लोकांना पूर्ण वाटून दिली असेच असताना सुद्धा गावातील पाच एकर जमीन त्यांनी स्वतः सरपंच असताना माजी आमदार चंद्रकांत दानवे यांच्या म्हणजे ज्या लोकांच्या नावावर भूमिहीन भुमी, लोक होते त्या लोकांच्या नावावर तो सरपंच असताना ती जमीन करून दिली व त्या लोकांच्या नावावरून चंद्रकांत दानवे माजी आमदार यांच्या नावावर करून देऊन ती संस्था खोलली म्हणजे याच असं आहे की हा सगळीकडेच कमिशन खातो एवढंच नाही तर याच्या पंधरा सोळा खर्द्या सुद्धा आहे हि शावकारकी करतो याच्याजवळ लायसन नाही काय नाही काय नाही या मध्ये अशा भांडांच्या खर्द्या उधड्या घेऊन घेतो आणि ताबे टाकतो काही ठिकाणी दहा रुपये पाच रुपये शकड्याने पैसे देतो व्यवहार करतो पुन्हा व्यवहार झाला त्याची खरेदी त्याच्या नावार करून देतो याच्यावर कुठल्याही प्रकारचं ज्याच्याजवळ लायसन नाही काय नाही एवढंच नाही तर हा आम्हाला कुठल्याही प्रकरणामध्ये एखाद्या विचित्र बये बयेच्या प्रकरणामध्ये पुढे आम्हाला फसवू शकतो हा गुंडवृत्तीचा माणूस आहे सर्व पाठबळ पाठीमाग आहे राजकीय सगळं माहिती आहे याला आणि हा राजकारणात एक्सपर्ट आहे एवढा असं असताना सुद्धा मला पोलीस संरक्षण देण्यात द्यावं वाझ्या माझ्या वडिलांना आमच्या गावामध्ये ओबीसीचं घर आहे एवढं असताना सुद्धा याने दंगल घडून आणली काल मला पोलिसांनी पाठबळ द्यावं व मला संरक्षण द्यावं याच्या पुढे कुठलाही हा मारहाण करणार नाही याची काळजी घ्यावी सरकारने पुन्हा हा पुढे चालून एखाद्या स्त्रीच्या काहीतरी फालतू नाटक करून पैसे वगैरे देऊन एखाद्या दे, वयला आमच्यावरती काहीतरी माझ्यावरती केस करायला लावाल कि वा याने छेडछाड केली असं केलं तसं केलं या, के या प्रकरणाची सखळ कर, चौकशी करण्यात यावी माझा भाऊ दीपक सांडून निकम हा सुद्धा शेतामध्ये एकटा राहतो याला मारहाण नये म्हणून याला पोलीस प्रशासनाने पावबंद करण्यात यावे हीच माझी नम्र विनंती Yeah, e